ए बायको, ए माझी बायको, कुठे गेलीस तू? हे हे काय आणलंयस तू? खुळाबिळा झालायस काय काय? हे काय आणलंयस? दिसना झालंय तुला? कोंबडा घेऊन आलाय, कोंबडा बनव. अरे ये मोमबत्तीच्या टांगाचा, खुळाबिळा झालायस का तू? हे कशाला घेऊन आलाय माझ्या घरात? घेऊन जा, मी नाही कोंबडा बिंबडा बनवणार. ए मम्मी, बनव की कोंबडा, मी पण जरा खातो. ए नकट्या, ए इकडं तुला देतो कोंबडा. आ पक्ष्यांना मारून खायला लागलाय, लाज वाटत नाही तुम्हा दोघांना? कोंबडा नाही शिजवून दिली ना तर तुला पण खाऊन टाकतो आम्ही दोघं. ये इकडे ये, मला खातोस, ये इकडं, तुम्हाला दोघांना पण शिजवून टाकतो मग. गपगुमान पट्ट दिशीन हे कोंबडा तयार कर, चांगला चटकदार मसाला घालून. जास्तीच आवाज माझ्या समोर करू नकोस. मी नाही करणार, नाही करणार म्हणजे अजिबात नाही करणार. माझ्या ह्या घरात कोंबडा बनणार नाही. अगं ये, एका मिनिटात बनतंय, लवकर शिजव की. मी ने लग्ना अगोदर विचारलं होतं तू नॉनव्हेज खातोस काय? तू म्हणाला मी नाही खात, मग आता कशाला घेऊन आलायस ह्याला? होय, मी खातोय, तुला खोटं सांगितलं होतं. या घरात राहायचं असेल तर तुला हे कोंबडा शिजवावंच लागणार. मी ना स्वतः कोंबडा खाणार ना तुम्हा दोघांना खाऊ देणार. तुम्ही या घरात येऊन तर बघा. अगं तू नाही खाल्लीस की सोड की, फक्त शिजवून दे, मी आणि माझा मुलगा बसून खातो. अरे ये मोमबत्तीच्या टांगाचा, जा आणि जरा शेण खाचा जा. हा जीवांना मारून खायला लागलाय, तुम्हाला तर नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. अगं ये खेबडी, तू जरा जास्तच बक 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 करा लागलीस नाही? हा शेण खाण्यावर या लागलीस की आता तू, तुझं टुसकं बिस्कं बिघडलंय की काय? मी तर असंच म्हणणार. सांग काय करणार आहेस? बघ, सरळ सांगा लागलं ऐक, पटकन ह्या कोंबड्याला शिजव, नाहीतर तुला आणि कोंबड्याला मिळून मी शिजवून टाकतो.
अरे पप्प्या, झालं काय कोंबडा तयार? आणि इकडं मला जरा दे.
कोंबड्याची टांग, पहिला कोंबडा तूच खा, हे घे.
आई गं, मेलो रे मी, मेलो, अरे मेलो रे मी, याने माझा टकला फोडला रे. आई गं.